Hello friends, jaijagat foundation या यूट्यूब चॅनलवरती मी जया आपल्यासाठी आजचे दिनविशेष घेऊन आले आहे. मित्रांनो, आज नऊ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. आज आपण जाणून घेणार आहोत आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना, आजच्या दिवशी कोणत्या महत्त्वाच्या व्यक्तींचे जन्म झाले व मृत्यू झाले हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, आजच्या दिवशी पहिली घटना घडलेली आहे चौदाशे दहामध्ये, ती कोणती ते बघूया. चौदाशे दहामध्ये प्राग खगोलशास्त्रीय घडामोडींचा प्रथम उल्लेख करण्यात आला. प्राग खगोलशास्त्रीय ज्या घडामोडी आहेत त्यांचा चौदाशे दहामध्ये पहिल्यांदा उल्लेख करण्यात आला, म्हणजे प्रथम उल्लेख करण्यात आला. त्यानंतरची घटना आहे चौदाशे शेहेचाळीसमध्ये हंगुल वर्णमाला कोरियामध्ये प्रकाशित झाली. हंगुल नावाची जी वर्णमाला आहे ती वर्णमाला कोरिया देशामध्ये प्रकाशित झाली चौदाशे शेहेचाळीसमध्ये आजच्या दिवशी, म्हणजेच नऊ ऑक्टोंबर रोजी. नंतरची घटना आहे अठराशे सहामध्ये पर्शिया देशाने फ्रान्सविरुद्ध युद्ध पुकारले. पर्शिया जो देश आहे त्या देशाने फ्रान्स देशाविरुद्ध युद्ध पुकारले. पर्शिया आणि फ्रान्स हे दोन्ही नाव आपल्या निश्चितच परिचित असेल, कारण इतिहासामध्ये गाजलेली नावं आहेत. त्यामुळे अठराशे सहामध्ये पर्शिया देशाने फ्रान्सविरुद्ध युद्ध पुकारले आजच्या दिवशी. नंतरची घटना आहे एकोणीसशे साठमध्ये विद्याधर गोखले यांच्या पंडितराज जगन्नाथ या नाटकाचा प्रथम प्रयोग झाला. पंडितराज जगन्नाथ हे विद्याधर गोखले यांचे नाटक आणि त्या नाटकाचा एकोणीसशे साठमध्ये आजच्या दिवशी प्रथम प्रयोग झाला, म्हणजे पहिला प्रयोग झाला. नंतरची घटना आहे एकोणीसशे बासष्टमध्ये युगंडा देशाला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. युगंडा नावाचा जो देश आहे त्या देशाला युनायटेड किंगडम देशापासून स्वातंत्र्य मिळालेले आहे एकोणीसशे बासष्टमध्ये आजच्या दिवशी. नंतरची घटना आहे एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये फ्रान्समध्ये मृत्यूदंडाची शिक्षा रद्द झाली. म्हणजेच फ्रान्स देशातील जी मृत्यूदंडाची शिक्षा दिली जात होती ती एकोणावीसशे एक्क्याऐंशीमध्ये आजच्या दिवशी रद्द झाली. म्हणजे तोपर्यंत फ्रान्स देशामध्ये मृत्यूदंडाची शिक्षा दिली जात होती काही अपराध केल्यानंतर, तर ती एक्क्याऐंशी एकोणावीसशे एक्क्याऐंशीमध्ये रद्द झाली. नंतरची महत्त्वाची आणि शेवटची घटना म्हणजे दोन हजार सहामध्ये उत्तर कोरियाने आण्विक चाचणी घेतली. उत्तर कोरिया जो देश आहे त्या देशाने आण्विक चाचणी घेतलेली आहे दोन हजार सहामध्ये आजच्या दिवशी. मित्रांनो, आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना आपण बघितल्यात, त्याचप्रमाणे काही महत्त्वाच्या व्यक्तींचे जन्मही आज झालेले आहेत, तेही आपण बघूयात. त्यातील पहिली व्यक्ती आहे अठराशे पन्नासमध्ये ज्यांचा जन्म झालेला आहे ते फ्रेंच रसायनशास्त्रज्ञ हेनरी लुईसली चॅटेरियल. हेनरी लुईसली चॅटेरियल हे फ्रेंच रसायनशास्त्रज्ञ यांचा जन्म अठराशे पन्नासमध्ये झालेला आहे आणि त्यांचा मृत्यू जर म्हणाल मित्रांनो तर त्यांचा मृत्यू झालेला आहे सतरा सप्टेंबर एकोणावीसशे छत्तीसमध्ये, सतरा सप्टेंबर एकोणावीसशे छत्तीस. नंतरची महत्त्वाची व्यक्ती आहे भारतीय लेखक असलेले गोपबंधू दास. गोपबंधू दास हे भारतातील एक लेखक आहे, म्हणजे होते, आणि त्यांचा जन्म अठराशे सत्याहत्तरमध्ये झालेला आहे. नंतरची महत्त्वाची व्यक्ती आहे ज्यांचा जन्म अठराशे एक्क्याण्णवमध्ये आजच्या दिवशी झालेला आहे, ते आहेत एक महान उद्योजक, साहित्यिक आणि चित्रकार वासुदेव शंकरराव वासुदेव किर्लोस्कर. शंकरराव वासुदेव किर्लोस्कर हे एक महान उद्योजक पण होते, साहित्यिक पण होते आणि चित्रकार पण होते. त्यांचा जन्म अठराशे एक्क्याण्णवमध्ये आजच्या दिवशी झाला आहे आणि मृत्यू झाला आहे त्यांचा एक जानेवारी एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये, एक जानेवारी एकोणावीसशे पंच्याहत्तर. नंतरची व्यक्ती जी आहे ती आहे संशोधक आणि आंतरराष्ट्रीय कीर्ती असलेले जैवभौतिकशास्त्रज्ञ गोपाल समुद्रम नारायण रामचंद्रम यांचा जन्म एकोणावीसशे बावीसमध्ये झालेला आहे आजच्या दिवशी आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे सात एप्रिल दोन हजार एकमध्ये. जन्म आहे आजच्या दिवशी एकोणीसशे बावीसमध्ये आणि मृत्यू सात एप्रिल दोन हजार एक. त्यानंतरचे व्यक्ती भारतीय कवी आणि स्कॉलर असलेले थिरिनुल थिली थिरिनुरुल करुणाकरन थिरुनुरुल करुणाकरन हे भारतीय कवी आणि स्कॉलर असलेले एक कवी. त्यांचा जन्म एकोणीसशे चोवीसमध्ये झालेला आहे आणि मृत्यू झालेला आहे सात सॉरी पाच जुलै दोन हजार सहामध्ये. तर मित्रांनो, हे झालेत आजच्या दिवशी ज्या व्यक्तींचे जन्म झालेत त्या व्यक्तींचे नावं. पुढे बघूयात आजच्या दिवशी काही लोक महत्त्वाच्या व्यक्तींचे मृत्यू देखील झालेले आहेत. त्यापैकी पहिले व्यक्ती आहे ज्यांचा मृत्यू अठराशे ब्याण्णवमध्ये आजच्या दिवशी झालेला आहे, ते आहेत बहादूरराव गोपाळहरी देशमुख. बहादूरराव गोपाळहरी देशमुख हे एक महान पत्रकार व इतिहासकार होते. एक महान पत्रकार, इतिहासकार आणि समाजसुधारक. तर त्यांचा मृत्यू झालेला आहे अठराशे ब्याण्णवमध्ये आजच्या दिवशी आणि त्यांचा जन्म म्हणाल तर अठरा फेब्रुवारी अठराशे तेवीसमध्ये झालेला आहे. नंतरची व्यक्ती आहे ज्यांचे आज निधन झालेले आहे ते म्हणजे विनायक कोंडदेव. हे बालवाङ्मयकार, त्यांचा जन्म अठराशे चाळीसमध्ये झालेला आहे आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे आजच्या दिवशी एकोणावीसशे चौदामध्ये. त्यांचा जन्म झालेला आहे पंचवीस फेब्रुवारी अठराशे चाळीसमध्ये आणि मृत्यू आजच्या दिवशी एकोणावीसशे चौदामध्ये. नंतरची व्यक्ती आहे हार्मोनियम वादक व संगीतकार म्हणून प्रसिद्ध असलेले. त्यानंतरची महत्त्वाची व्यक्ती आहे ज्यांचे आज निधन झालेले आहे ते एक महान हार्मोनियम वादक व संगीतकार गोविंदराव टेंबे यांचा मृत्यू आजच्या दिवशी एकोणावीसशे पंचावन्नमध्ये झालेला आहे आणि त्यांचा जन्म झालेला आहे पाच जून अठराशे एक्क्याऐंशीमध्ये. मित्रांनो, हे झालेत आजचे दिनविशेष. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.